देवळा तालुक्यातील गिरणारे येथे श्रावण गंगाराम अहिरे यांच्या घरात दहा मे रोजी गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन घर आणि संपूर्ण संसारोपयोगी वस्तू भस्मसात झाल्या. तसंच यापूर्वी सोळा फेब्रुवारी रोजी कैलास वाळू अहिरे यांच्या घरासही आगीने ग्रासले होते. दोघेही कुटुंबे अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत असून अद्याप त्यांना कोणतीही शासकीय मदत मिळालेली नाही. ग्रामस्थांच्या उपस्थितीत तलाठी आणि ग्रामसेवकांनी पंचनामा केला असला तरी मदतीच्या प्रतीक्षेत ही कुटुंबे आजही उद्विग्न आहेत. सलग वादळ वाऱ्यांचा आणि पावसाचा सामना करताना त्यांच्या अन्न, वस्त्र आणि निवाऱ्याच्या मूलभूत गरजाही पूर्ण होत नाहीत, अशी माहिती गावकऱ्यांनी दिली. दोन्ही कुटुंबे अनुसूचित जातीतील असून दैनंदिन उदरनिर्वाहही कठीण झाले आहे. या प्रकरणी लहुजी शक्ती सेनेचे उत्तर महाराष्ट्र सचिव दीपक पानपाटील यांनी देवळा तहसील कार्यालयात नायब तहसीलदार अहिरराव यांना निवेदन सादर करून नुकसानग्रस्त कुटुंबांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. जर प्रशासनाने याबाबत त्वरित कारवाई केली नाही तर लहुजी शक्ती सेनेच्या वतीने दोन्ही पीडित कुटुंबांना घेऊन देवळा तहसील कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचे आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा दीपक पानपाटील यांनी निवेदनात दिला आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.